श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील शुक्रवार. आता आत्ता जो उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही शुक्रवारी तुम्ही करू शकता. शुक्रवार हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचा दिवस असतो. ज्या प्रकारे माता लक्ष्मीला अमावस्या, पौर्णिमा, एकादशी ह्या तिथी प्रिय आहेत, तर त्याच प्रकारे माता लक्ष्मीला शुक्रवार, मंगळवार हे जे दिवस आहेत तर ते सुद्धा अतिशय प्रिय आहेत. शुक्रवारी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीची विशेष सेवा करत असतो. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष महत्त्व हे माता लक्ष्मीच्या पूजनाला दिलं जातं. त्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत, त्यानंतर वैभव लक्ष्मीचं व्रत, तर हे जे व्रत आहे तर ते अतिशय पवित्र आहेत आणि हे व्रत जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होत असतात आणि जे काही थोडंफार पाप आपल्याकडनं झालेलं आहे तर त्या पापातून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. मार्गशीर्ष महिना हा इतका पवित्र महिना का आहे? कारण भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान विष्णू जे भगवान श्रीकृष्णांचेच एक अवतार आहे तर ते स्वतः म्हणतात महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे. तर त्यामुळे हा जो महिना आहे तर तो माता लक्ष्मीला प्रिय आहे. कारण ज्या घरामध्ये ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते, ज्या जागेवरती भगवान विष्णूंची सेवा होते ते घर किंवा ती जागा सोडून माता लक्ष्मी ह्या कधीच जात नसतात. त्यामुळे एक वेळेस आपल्याकडनं भगवान माता लक्ष्मीची थोडीशी सेवा कमी झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा करण्यामध्ये आपल्याला कमतरता येऊन द्यायची नाही आहे. कारण भगवान विष्णू जे आहेत तर या पृथ्वीचे सृष्टीचे करता धरता आहेत, त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आत्ता जो आपल्याला उपाय करायचा आहे तर हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी तर पाच नंतरचा जो कालावधी असतो तर त्या पाच नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. पाच नंतरच्या कालावधीला आपण प्रदोष काळ असे म्हणत असतो. त्यावेळेस काय होत असतं, सूर्य अस्ताला जात असतो आणि चंद्र हे वरती येत असतात, तर याला आपण प्रदोष काळ म्हणतो. म्हणजेच दिवस संपण्याच्या बरोबर पंचेचाळीस मिनिट अगोदर आणि पंचेचाळीस मिनिट नंतर याला प्रदोष काळ म्हणतात. तर या प्रदोष काळामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आज शुक्रवार आहे, पण आता हा तुम्ही व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर तुम्ही हा उपाय पुढच्या शुक्रवारी करा किंवा त्याच्या पुढच्या शुक्रवारी करा किंवा प्रत्येक शुक्रवारी जरी तुम्ही केला तर अतिशय चांगलं राहील, म्हणजे अतिशय शुभ राहील. तर हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. तर कापूर घ्यायचा आहे. कापूर घेत असताना तुम्हाला तो भीमसेन असेल तर अतिशय उत्तम, नाही तर साधा घ्या. एका पंतीमध्ये घ्यायचा आहे. पंतीमध्ये घेतल्यानंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. दालचिनी, त्यानंतर काळी मिरी, त्यानंतर लवंग, वेलची ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तर त्यामुळे आपल्याला आता कापूरसोबत काय घ्यायचं आहे तर एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक दोन काळी मिरी आपल्याला घ्यायची आहे. तर ह्या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू आपल्याला जो कापूर आपण घेतलेला आहे तर त्या कापूरमध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत आणि याने आपल्याला आपल्या देवघरासमोर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर काय करायचं आहे बघा. तर प्रथम तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामधला जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने केले जाणारे उपाय हे लवकर आपल्यावरती काम करत असतात. अग्नीच्या साक्षीने केले जाणारे उपाय हे आपल्या देवांपर्यंत पटकन पोहोचत असतात. तर अशा पद्धतीने हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला तिथे बसूनच आता तुम्ही दोन तीन वड्या घेऊ शकता आणि तिथे बसून आपल्याला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम हे खूप महत्त्वाचं आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपल्या लक्ष्मी प्राप्तीमध्ये जे काही आपल्याला अडथळे येत आहेत तर ते अडथळे दूर करण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी आणि जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल आहे तर ती चिरकाल ठेवण्यासाठी हे जे कनकधारा स्तोत्रम आहे तर ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. आता जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आणि तुमचं कनकधारा स्तोत्रम जे आहे तर ते तुम्ही म्हणून घ्यायचं. परत त्यामध्ये कापूर वगैरे टाकायची गरज नाही आहे. तुमचं कनकधारा स्तोत्रम आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल की घरामध्ये जे काही दोष आहे, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत झालेली असेल. तर हा उपाय करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला हा उपाय करत असताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही. तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे तर त्या देवाचा मंत्रसुद्धा तुम्ही जप करू शकता. जर तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं नसेल तर किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तर त्या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.